हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी रेखा स्वागत करत आहे प्रत्येकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण घेतलेला आहे 100 डेज चॅलेंज, जे की वेट लॉससाठी आहे. तर केलेले आहेत दिवस सुरुवात आणि आज आहे पहिला दिवस. तर आपलं कसं असतं ना, आपण अजिबात स्वतःकडे लक्ष देत नाही आणि रोज ठरलेलं असतं आपलं की आपल्याला करायचं आहे, पण अजिबात वेळ भेटत नाही. वेळ जरी भेटला तरी आपल्याला त्या टायमाला वाटतं थोडंसं आराम करावा, आपण खूप कामं केलेली आहेत घरामधली. तर ते शरीर म्हणतो ना आपलं, एकदम असं लाकडासारखं होऊन गेलेलं आहे, अजिबात त्याला कुठं वळण राहिलेलं नाही आहे किंवा कुठून असं एकदम दाटची दाट, म्हणजे थोडंसं जरी वाकवायचं म्हणलं तरी खूप त्रास होतो. तर तेच माझ्यासोबत होत होतं आज, कारण खूप दिवसाने थोडंसं हालचाल करायला घेतलेली आहे. तर खूप त्रास होत होता, खूप दमल्यागत होत होतं. आपण आज ठरवलं होतं, म्हणलं 100 दिवस आपण स्वतः म्हणजे स्वतःची स्वतःला चॅलेंज केलेलं आहे. आणि जोडीला जर कुणी असलं ना तर छान होते एक्सरसाइज, पण आपल्याला कोण आता जोडीला येणार ना. <laughs> आपले जे मिस्टर म्हणू शकतो आपण किंवा घरामध्ये मुलं छोटे छोटे आहेत, तर मिस्टर तर काही नाही करू शकत आणि तेही अशा गोष्टीत आपल्याला नाही सपोर्ट करत. म्हणून मी आज स्वतःची स्वतःला चॅलेंज केलेलं आहे. तर तुमच्यापैकी एखादी मैत्रीण आहे का जी माझ्यासारखीच की तिने ठरवलेलं आहे करायचं आणि ती बरेच वेळा ठरवते करायचं आहे, पण ते अजिबात होत नाही. कारण कधी कधी काय होतं ना, आपलं मन साथ देत नाही आपलं, म्हणजे आपण एक एक क्षणामध्ये ठरवतो आणि नंतर वाटतं चला झालं आहे आपलं, आता आपल्याला काय करायचं आहे ना, आपलं सगळं झालं, लग्न झालं, मुलं झाली, बाळं झाली, आपला संसार चालू आहे, आता काय स्वतःकडे लक्ष द्यायचं. आणि आजपर्यंत मीही तेच करत आलेले आहे. तर आता सुरुवात मात्र केलेली आहे आणि तुम्हीही सुरुवात करा आणि माझ्यासोबत करा. बघूया, पाहू, आपण स्वतःला वेळ तर देऊ, बघूया, करून तर बघूया. मी तर हेच ठरवलेलं आहे की करून तर बघूया आणि करायचंच आहे. जास्त काही आता सध्या तरी काही जास्त एवढं वजन आपलं वाढलेलं नाही आहे, पण तरी आहे बऱ्यापैकी. आणि एकदम सुरुवातीला असं नाही करायचं की खूपच असं ताण नाही द्यायचा, कारण पहिला दिवस आहे, आपल्या बॉडीला आपण अजिबात हालचाल केलेली नाही आहे, तर काहीतरी वेगळी दुखापत नको व्हायला. त्यामुळं होईल तितकं ना जमल ते तसं आपलं एकदम सोपे सोपे स्टेप घ्यायच्या. थोडासा थकला आपल्याला वाटलं की थोडंसं थकायला आलेलं आहे तर लगेच थांबवून घ्यायचं आहे. असं काही फास्ट फास्ट करायचं नाही. मीही तसंच मध्ये मध्ये ब्रेक घेत आणि पाणी मात्र एकदम असं कोमट कोमट करून ठेवायचं बॉटलमध्ये किंवा कशातही भरून ठेवायचं, कारण बघा घसा एक ऊन ऊन आहे आणि घसा आपल्याला सवय नसल्यामुळे आहे ना, घसा माझा तर बार बार पडत होता, यामुळे मी सांगत आहे माझ्या अनुभवावरनं. तर बार बार असा घसा माझा कोरडा पडत होता. तर मी थोडंसं म्हणजे माझ्या डोक्यात नाही आलं की थंड ठेवायला पाहिजे, पण नंतर मग म्हणजे थंड घेतलं मी आणि नंतर लक्षात आलं की आपण एवढं बेजार होऊन आपली बॉडी गरम केलेली आहे आणि थंड पाणी जर त्यामध्ये घेतलं तर ते एकदम म्हणजे म्हणतो ना थंड होतं. तर त्यामुळं मग नंतर लक्षात आलं आणि कोमट पाणी मी करून घेतलं आणि मग घोट घोट जास्तही नाही पेले तेही, पण घोट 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 आणि जास्त गरमही नव्हतं केलं. घाम म्हणाल ना तर अजिबात किती वेळ बेजार झाला तर अजिबात घाम येत नव्हता, पण थकवा मात्र खूप जाणवत होता. एकदम असं एकदम थकवा असं वाटत होतं, नाही आता बास, नाही आता बास, नाही आता बास, पण नाही म्हणलं आता नाही, आता थांबायचं नाही आहे, आपलं एकदम असं करायचंच आहे. आपलं फिट राहणं खूप जरुरी आहे. आत्ता जर नाही सुरुवात केली तर पुढं काहीही नाही आहे आपलं. कारण आत्ताच म्हणजे 25-30च्या वयामध्येच असं वाटायला लागलं आपण काय म्हातारे झालो का काय, हे दुख ते दुख, कुठं काय दुख, असं शांतता नाही आहे. म्हणजे पहिलं कसं ना, पहिले लोकं बघा कसे असे फिट राहायचे, कारण त्यांना काम होतं तेवढं, तर ताणतणाव होता. आपल्याला ताणतणाव खूप आहे, घरातली कामही आहेत, पण आपल्या शरीराची हालचाल नाही होत. तर यामुळे मी ठरवलेलं आहे आता करायचं. आणि एकदम एकदम अशा साध्या साध्या स्टेप घ्यायच्या आहेत सुरुवातीला, कारण आपण सुरुवात करतो ना, तर असं नको व्हायला की आपण एक दिवस केलं आणि दुसऱ्या दिवशी की माझं खूप दुखतंय, आता मी आज उठूच शकत नाही, आज मी आता करूच शकत नाही, कारण आळस आलाय मला, असं नको व्हायला. एकदा सुरुवात केली ना करायची, स्वतःला थोडं पुश करायचं, होईल तितकं स्वतःसाठी वेळ काढायचा. ना आता बघा उन्हाळा चालू झालेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये खूप सोपं असतं वजन कमी करण्यासाठी, तर नक्की तुम्ही करू शकता. तर पाहू शकता अर्धा पाऊण 7 तास बेजार होऊन होऊन आता आहे ना घाम यायला सुरुवात झालेली आहे, पण मला मात्र खूप थकवा आलेला आहे. मला थोडंसं बसून घेऊया. मी पाणी पिण्यासाठी बसले होते आणि असंच मध्ये आधी मध्ये आधी बसत उठत बसत उठत केलेलं आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी खूप बेजार नको व्हायला सांगितल्याप्रमाणे, नाहीतर उद्या मी उठायचीच नाही. आणि घरात जर म्हणलं हे दुखायलं ते दुखायलं तर घरातले माणसं म्हणतील तुला काय गरज होती उड्या मारण्याची, किंवा आता कुठं जायचं आहे तुला जास्त हे होऊन. तर त्यामुळे म्हणलं आपलं त्यांना सांगायला नको आहे, ते आपलं करायचं, पण थोडं थोडं जोमाजोमाने जसं जसं आपल्या बॉडीला झेपेल ना तसं तसं आपण वाढवू या व्यायामाचे प्रकार. पण सुरुवात आहे त्यामुळं ते म्हणजे वॉर्मअप म्हणतो ना त्या पद्धतीने एकदम असं फक्त बॉडी अशी हलवून घेतल्याप्रमाणे केलेलं आहे आज मी. आणि पण मग जसं जसं आपल्या शरीराला झेपेन तसं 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 वाढवायचं आहे. तुम्हीही करत असाल माझ्याबरोबर तर अजिबात असं एकदम करू नका, थोडंसं थोडं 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 करा आणि एक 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 स्टेप वाढवायची आहे आपल्याला. खायचं काय, काय करायचं, कसं एक्सरसाइज करायची, कारण जिम तर लावणं आपल्याला शक्य नाही. बरी जरी जिम लावली तर आपल्याच्यानं रोज तिथं काही जाणं होणार नाही आणि जिममध्ये जाऊनही आपल्याला हेच करायला लागणार आहे. त्यामुळं आपण आपल्या घरी करूया आणि जे आपण रोजचा आहार घेतोय ते आहार घेऊन करायचं आहे आपल्याला. असं नाही की आपल्याला हे बंद करायचं आहे किंवा ते बंद करायचं आहे, अजिबात नाही. आणि बघा काय काय ठिकाणी म्हणतात की एक्सरसाइज करण्याची गरज नाही आहे, बिना एक्सरसाइज करताच तुमचं वजन कमी होईल, पण त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मग ते आपलं वजन जरी कमी झालं तर एकदम आपण त्या रोगील माणसासारखे दिसू. मी तुम्हाला स्पष्ट भाषा सांगत आहे. तर आपल्याला असं जर वजन केलं तर आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतो आणि शरीरही एकदम असं हलकं फुलकं वाटतो, तसा काही उपयोग नाही आहे.
तसं जर केलं तर आपण बारीक होऊ, म्हणजे आपण ठरवतो की आता एक्सरसाइज करायची नाही आपलं, आपण बारीक होऊ, पण त्याचा उपयोग राहणार नाही, कारण आपल्या शरीरामध्ये काही जान राहणार नाही आहे. आणि असं जर आपण केलं, आपल्याला काही जास्त वेळ नाही द्यायचा आपल्या स्वतःसाठी, फक्त 1 तास द्यायचा आहे. तर तुम्हीही माझ्यासोबत करणार असाल तर नक्की आपलं यूट्यूब चॅनल नवीन आहे तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट डेमध्ये. Shri Swami Samarth. Thanks for watching.